पेपर प्लेट बोटची सुद्धा आहे इथे. 10 रुपयाचे हे 20 पीस आहेत, फक्त 10 रुपये. अच्छा, 12 इंच आहे हे, 130 रुपयाचे 25, 250 रुपयाचे हे 25 पीस आहेत. काही प्रिंटेड tissue आहेत, स्ट्राइप्स वाले tissue आहेत. 7 रुपयापासून सुरुवात आहे, 7 रुपयांपासून सुरुवात आहे आणि याच्यात 50 tissue आहेत. हे नॅपकिन्स आहेत जे 200 रुपयाचे 50 आहेत. 5 लिटरचे इथे कॅन आहे आणि हे 180 रुपयाचं फक्त 5 लिटर, खूप स्वस्त आहे हे. 180 रुपये फक्त ही बॉटल आहे. 50 रुपयाचे 10, 5 रुपये प्रत्येकी आहे. हे सुद्धा 70 रुपयाचे 10 आहेत. इथे एक आहे जे शुगर केन पासून बनलंय, त्याचं झाकण सुद्धा छान आहे. 40, हा जो आहे 45 आणि हा सगळ्यात मोठा आहे. हॅलो, मी स्नेहा गावकर, Majja Pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आले क्रॉफर्ड मार्केटला आणि इथे होलसेलच्या दरात बऱ्याच गोष्टी मिळतात, जसे की घरगुती सामान किंवा ज्यांचे कॅटरिंगचे व्यवसाय असतील त्यांच्यासाठी कंटेनर्स, डबे, प्लास्टिकचे डबे, tissue पेपर, ब्युटी पार्लर असेल तर होलसेलच्या दरात tissue पेपर, असे खूप सारे ऑप्शन्स एका दुकानात आहेत. आणि हे दुकान आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. ते दुकान नेमकं काय आहे, ते दुकान कुठे आहे, तिथे कोणत्या गोष्टी मिळतात, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. चला तर मग. तर मी आले होम प्रोडक्ट्स इथे आहेत या शॉपमध्ये. घरगुती स्त्रियांना किंवा ज्यांचे व्यवसाय आहेत कॅटरिंगचे, घरूनच काम करतात अशा महिलांना डबे किंवा पॅकिंगच्या काही गोष्टी हव्या असतील तर त्या होलसेलच्या दरात तुम्ही इथे घेऊ शकताय. हे आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. शॉप कुठे आहे, शॉपचं नाव काय आहे, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवात करूया आपण पेपर डिश पासून. जे पेपर डिशची क्वालिटीनुसार आणि साईज नुसार इथे पेपर डिश उपलब्ध आहेत. पेपर प्लेट बोटची सुद्धा आहे इथे, प्लास्टिक सुद्धा इथे अवेलेबल आहे. 30 रुपयाचे हे 50 पीस आहेत. थोडी चांगली क्वालिटीचं असेल तर 60 रुपयाचे हे 50 पीस आहेत. इथे बाउल्स आहेत, तुम्ही पाहू शकताय. हे कागदी बाउल्स कितीला आहे? 10 रुपयाचे हे 20 पीस आहेत, फक्त 10 रुपये. हे आपल्या इथे घ्यायला गेलं आपल्या एरियामध्ये तर रिटेलमध्ये इतके स्वस्त नाही आहेत. 100 रुपयाचे 25 पीस आहेत. हे खूप चांगली क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकताय. इथे आहेत वाडगी जी आपण पाहिली आहेत, जी कागदी आहेत त्याच्यामध्ये साईज आहे, थोडी मोठी साईजची आहेत. थर्माकोलचे प्लेट सुद्धा इथे घाऊक म्हणजे होलसेलच्या दरात तुम्हाला मिळतील. याला खण आहे, 90ला 25. अच्छा, 12 इंच आहे हे, 130 रुपयाचे 25. थर्माकोल नाही आहे, शुगर केनचं आहे. कोणाला पॅकिंगसाठी असे कंटेनर टाईप इथे हवे असतील होलसेलच्या दरात, ज्या महिला घरी व्यवसाय करतात त्यांना जर हे कोणाला द्यायचे असेल टिफिन सर्व्हिसमध्ये, 250 रुपयाचे हे 25 पीस आहेत. हे पण शुगर कॅनचंच आहे, चांगलं आहे. अजून आपण पाहू शकतोय की इथे टिश्यूचे खूप सारे ऑप्शन्स आहेत.
साईज आणि क्वालिटीनुसार इथे tissue तुम्हाला उपलब्ध मिळतील. काही प्रिंटेड tissue आहेत, तर स्ट्राइप्स वाले tissue आहेत, प्लेन tissue सुद्धा आहेत. हे कापडी tissue आहे, इथे कापडी tissue आहे. ते 7 रुपयापासून सुरुवात आहे, 7 रुपयांपासून सुरुवात आहे आणि याच्यात 50 tissue आहेत. तुम्ही पाहू शकताय क्वालिटी चांगली आहे याची सुद्धा. आणि हे मला आवडलं, हे नॅपकिन्स आहेत का? हे कितीला आहे?
200 रुपये.
200 रुपये. किती असतात याच्यात? 50. हे नॅपकिन्स आहेत जे 200 रुपयाचे 50 आहेत. हे काहीतरी वेगळं दिसतंय, बांबू पासून बनवलेले tissue जे खूप युजफुल आणि तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आहे हे, त्वचेला काही हानी पण नाही होणार याच्याने. प्रिंटेड मध्ये हा ऑप्शन आहे तुमच्याकडे, खूप सारे प्रिंट्स आहेत ऍक्च्युली. प्रिंटेड मध्ये ऑप्शन्स आहेत. 40 रुपये tissue आहे हा. हे कॅटरिंगचे tissue आहेत. घाऊक दरात तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इथे घेऊ शकता घाऊक पद्धतीनं. काय आहे ह्याचे रेंज?
250 रुपये का 50 पीस,
250 रुपयाचे 50 पीस येते. फेशियल tissue ब्युटी पार्लर साठी जर तुम्हाला हवे असतील, ब्युटी पार्लर तुमचं असेल आणि तुम्हाला हवे असतील तर हे फेशियल tissue आहेत. 65 रुपयाचे 200 पीस आहेत. त्यांचं असं बंच येतं, तुम्ही बघू शकता. पूर्ण सेट आहे ऍक्च्युली हा. हे कितीला पूर्ण मिळेल? 350 ला 10. आणि प्रत्येकी त्याच्यात वेगवेगळे आहेत. 3 लेअरचा आहे हा. वेट tissue सुद्धा यांच्याकडे आहेत. यामध्ये ऑप्शन्स आहेत, रोज आहे, लेमन आहे, आईस फ्रेश आहे. ऍक्च्युली हे जे आहेत हे 10 आहेत, हे 25 आहेत. याची क्वालिटीनुसार याचे प्राइस रेंज आहे. नेक्स्ट आपण बघतोय फिनॉल, लिक्विड सोप, खूप सारे ऑप्शन्स आहेत. हे 5 लिटरचं कॅन आहे ना, 5 लिटरचं इथे कॅन आहे आणि हे 180 रुपयाचं फक्त 5 लिटर, खूप स्वस्त आहे हे. आणि ते होलसेल मध्ये विकतात. याचे 1-1 लिटरचे सुद्धा ऑप्शन आहेत का? 1-1 लिटरची बॉटल कितीला असते मग?
90 रुपीज.
90 रुपयाला. तुम्ही पाहू शकता इथे टॉयलेट क्लीनर आहे, लिक्विड सोप आहे, डिश वॉश आहे, फ्लोअर क्लीनर आहे, ग्लास क्लीनर आहे. असं छान त्याला बॉटल मध्ये आहे. हे इम्पोर्टेड आहे, 550 रुपयाचं. प्रीमियम क्वालिटी आहे त्यांच्याकडे, ओरिजिनल आणि इम्पोर्टेड आहे. मी तुम्हाला एक दाखवते बॉटल. 350, 350 रुपयाची फक्त ही बॉटल आहे. इंडियन कम्फर्ट सुद्धा आहे. हे थोडं प्रीमियम क्वालिटीचं होतं. हे 1-1 लिटरच्या बॉटल आहेत. 180 रुपये फक्त ही बॉटल आहे. आणि यांच्याकडे एक चांगला ऑप्शन आहे. इस्त्री करताना आपण पाणी मारतो आणि इस्त्री करतो कडक करण्यासाठी, पण हा आयरिंग स्प्रे स्टार्च आलाय त्यांच्याकडे, प्रीमियम क्वालिटीचा. 450 रुपयाची ही बॉटल आहे. घरी इस्त्री करत असाल तर मग हा चांगला ऑप्शन आहे.
किंवा इस्त्रीवाल्यांसाठी सुद्धा हा चांगला ऑप्शन आहे. ज्यांची इस्त्रीचं दुकान असेल त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे की तिथे होलसेल मधून ह्या गोष्टी घेऊन जाऊ शकतात. ओटा पुसण्यासाठी महिलांना क्लिनिंग क्लोथ हवं असेल तर हे ऑप्शन खूप चांगले आहे. 5 वाईप्स आहेत याच्यात आणि साईज आणि क्वालिटी नुसार त्याची प्राइस रेंज आहे. हे प्लेन आहे, यात थोडे डॉट्स आहेत, तुम्ही पाहू शकताय, त्यामुळे कदाचित त्याची प्राइस रेंज डिफरंट आहे. कोणाला कॅरी करण्यासाठी tissue हवे असतील प्रवासादरम्यान तर पॅकिंग त्यांच्याकडे सुद्धा उपलब्ध आहे. 160 ला हे पूर्ण पॅकेट मिळणार आहे, त्याच्यात 10 पॅकेट्स, 10 आहेत, 50 रुपयाचे 10 आहेत. बापरे, क्वालिटी नुसार आहे हे ऍक्च्युली. कचरा टाकण्यासाठी ही कचऱ्याची पिशवी आहे. या घरच्या घरगुती उपयोगासाठी आहेत, घरी वापरायच्या असतील कचऱ्याची डस्टबिन बॅग बोलतात त्याला. तर हे आहे 100ला 4 पॅकेट्स आहेत. ह्या ज्या थोडा मोठी साईज आहे त्याच्यापेक्षा 25 बाय 30 ची ही साईज आहे, तर ही आहे 100ला 3 पॅकेट्स. आणि ही सगळ्यात जम्बो गार्बेज बॅग याला म्हणतात, जी आहे 45 रुपीज ना, 45 रुपीजला एक. किती पीस असतात त्याच्यात? 10 ना, 10 पीस असतात त्याच्यात. ज्यांचे घरगुती बिझनेस आहे किंवा घरी कोणी पाहुणे आले त्यांना काहीतरी बांधून द्यायचंय तर डबे नसतात, त्याच्यामुळे खूपदा पंचायत होते, किंवा कॅटरिंगचा व्यवसाय आहे त्यांच्यासाठी होलसेलच्या दरात हे इथे डबे अवेलेबल आहेत. आपण पाहू शकताय साईज नुसार आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे प्लास्टिकचे आहेत. 50 रुपयाचे 10, 5 रुपये प्रत्येकी आहे. थोडेसे लांब भाजी किंवा आमटी देण्यासाठीचे हे जे आहेत ते 80 रुपयाला 10 आहेत. होलसेल आणि एकत्र घेऊन जाणार असाल तर हे चांगला ऑप्शन आहे. वाडग्या टाईप आहेत थोडे, हे बाउल म्हणतात याला. 70ला 10. भाजी वगैरे कोणाला द्यायची असेल तर चांगला ऑप्शन आहे. अजून इथे आहेत जे स्क्वेअरचे, आपण हॉटेलमधून काही मागवल्यावर आपल्याला हे असे डबे पाहायला मिळतात, घरी येतात, तर हे सुद्धा 70 रुपयाचे 10 आहेत. 7 रुपये एकाची प्राइस आहे याची. थोडं डिझायनर मध्ये हवं असेल प्लास्टिक मध्ये बाउल, तर याच्यावर डिझाईन केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे दिसायला सुद्धा सुंदर असतात. 90ला 10, छान आहे, क्वालिटी चांगली आहे याची. इथे एक आहे जे शुगर केन पासून बनलंय, त्याचं झाकण सुद्धा छान आहे, शुगर केन पासूनच आहे हे. याच्यातून कोणाला तरी देणं किंवा समोरच्या व्यक्तीला देणं हेल्दी असू शकतं, कारण हे चांगल्या क्वालिटीचं आहे. प्लास्टिक पेक्षा याचा उपयोग जास्त केला जातो. हे कितीला आहे? 120 ला 10. प्लास्टिकच्या रेंजला हे थोडेसे महाग आहेत पण चांगले क्वालिटीचे आहेत. इथे अजून एक मला गोष्ट आवडली आहे, साईज नुसार हे डब्बे आहेत. कुठे आपण पिकनिकला जात असू, बाहेर जात असू आणि काही घेऊन जायचं असेल घरी तर हे डब्बे आहेत. याचं सील खूप चांगलं आहे.
वॉटरप्रूफ आहेत, ह्याच्यातून काही सांडणार नाही कारण त्यांनी इथे ओपनचा असा चांगला ऑप्शन दिलाय. ओपन करण्यासाठी प्रेस करूनच ओपन केलं जातं. आणि ह्याची एक लास्ट साईज आहे 40, हा जो आहे 45 आणि हा सगळ्यात मोठा आहे तो 50. ऑफिसमध्ये पार्टी असेल तर काही घेऊन जायचं असेल तर हा चांगला ऑप्शन आहे. हे आहेत ॲल्युमिनियमचे कंटेनर्स. बिर्याणी ज्याच्यातून आपल्याला येते ते हे ॲल्युमिनियमचे कंटेनर्स आहेत. लहान आपण काही दुकानातून आणले की आपल्याला हे कंटेनर पाहायला मिळतात. याची काय प्राइस आहे? 20ला 10, सगळ्यात छोटे. नाश्त्यासाठी चांगला ऑप्शन आहे हा, डबे न्यायचे नसतील तर. 25ला 10, 30 रुपयाला 10 आणि हा सगळ्यात मोठा 40ला 10. घरी आणून एखादा पॅकेट ठेवलं तरी कोणी आलं तर पटकन काहीतरी देता येईल. ज्या महिलांचा व्यवसाय आहे त्यांना लंच द्यायचंय, लंच बॉक्स हवा असेल त्यांना खरंच हे दुकान खूप उपयोगी आहे. किती प्राइस आहे याची? 160ला 25 पीस आहेत हे आणि क्वालिटी खूप चांगली आहे त्यांची. प्लास्टिकचं आहे हे, चांगली क्वालिटी आहे याची सुद्धा. हे 130ला 10 पीस आहेत आणि ही थोडी छोटी साईज आहे, ती थोडी मोठी साईज होती आणि त्याची क्वालिटी चांगली होती. 16ला 1 आहे म्हणजे 160ला 10 आणि हे 13ला आहे. याच्यात खूप सारे खण आहेत, 8 खण आहेत आणि याच्यात 5 खण आहेत. पावभाजी साठी सुद्धा त्यांच्याकडे चांगला ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकताय. 8 रुपयाला 1, 80ला 10. चमचे आहेत यूज अँड थ्रो चमचे, 35 रुपयेचं हे पूर्ण पाकिट आहे आणि हे 40 रुपयाचं पाकिट आहे. पाहू शकतो आपण इथे कॅन्डल सुद्धा आहेत त्यांच्याकडे उपलब्ध. घरी वापरायला हवे असतील तर सुगंधी कॅन्डल सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहेत. कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचे असतील तर तो एक चांगला ऑप्शन आहे. वरती गाडीमध्ये ठेवण्यासाठी जर tissue बॉक्स हवा असेल तर हा एक ऑप्शन आहे. 200 रुपयाचं हे प्रत्येकी आहे, 200 रुपये. याच्यामध्ये खूप चांगले कलर्स आहेत, ब्लॅक आहे, ब्राऊन आहे. इथे कागदी पिशव्यांचे सुद्धा चांगले ऑप्शन्स आहेत, तुम्ही देऊ शकता हे कागदी पिशव्या. कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर डिझाईन नुसार हे कागदी पिशव्या इथे उपलब्ध आहेत. इथे प्लास्टिकचे ग्लास सुद्धा उपलब्ध आहेत. 100 रुपयाला 50 ग्लास आहेत हे. आणि हे जे रंगीत ग्लास आहेत पार्टीसाठी वापरू शकता तुम्ही, 80 रुपयाला 50. साईज नुसार इथे ग्लास उपलब्ध आहेत आणि होलसेलच्या रेटनेच आहेत. चॉकलेट्स, कोणाला चॉकलेट्सचा व्यवसाय असेल त्यांच्यासाठी हे चॉकलेट्स बॅग्स आहेत, याच्यात तुम्ही रॅप करून देऊ शकताय.
थोड्या मोठ्या साईजचं असेल तर मोठ्या पिशव्या सुद्धा आहेत. साईज नुसार आहे. प्रत्येकाच्या 10 पीस आहेत. 40ला 10. जर तुम्हाला घरगुती वस्तू आणि कॅटरिंगच्या वस्तू होलसेलच्या रेटमध्ये हवे असतील तर तुम्हाला यायचे अल Madina stores, Crawford market येथे. त्यांचा शॉप नंबर आहे 11, 12 आणि 13. इथे तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये सगळ्या गोष्टी उपलब्ध होतील. तुम्ही नक्की भेट द्या या दुकानाला आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.